नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फोडे खूप मनापासून स्वागत करते. आता आपण बनवूयात fulke किंवा roti देखील म्हणू शकता. fulke म्हणजे या चपात्या सगळ्याच बिना तेलाच्या आणि छान फुगतात, म्हणून आपण त्याला fulke बोलूयात. आणि fulke करता करता आपण एक कविता वाचणार आहोत. बघा, तुम्हाला आवडली तर golden food recipes and व्लॉग्सला subscribe मात्र करायला विसरू नका. आपल्या कवितेचे नाव आहे स्पर्धा. स्पर्धेच्या या शहरात मायेचे बंध तो शोधत होता. स्पर्धेच्या या शहरात मायेचे बंध तो शोधत होता. पण सगळेच धागे कच्चे होते, पण सगळेच धागे कच्चे होते. अपवाद फक्त तिचा होता. स्वार्थापलीकडे त्यांना आकाश नव्हते, स्वार्थापलीकडे त्यांना आकाश नव्हते. नंबर वनशिवाय त्यांना काही ध्येय नव्हते, नंबर वनशिवाय त्यांना काही ध्येय नव्हते. स्पर्धेच्या या शहरात, स्पर्धेच्या या शहरात तो मागे पडला. स्पर्धेच्या या शहरात तो मागे पडला. या शहराचा प्रचंड वेग त्याला काही नाही मानवला. या शहराचा प्रचंड वेग त्याला नाही मानवला. स्पर्धेच्या या शहरात मायेचे बंध तो शोधत होता. स्पर्धेच्या या शहरात मायेचे बंध तो शोधत होता. पण सगळेच धागे कच्चे होते. अपवाद फक्त तिचा होता. स्वार्थापलीकडे त्यांना आकाश नव्हते, स्वार्थापलीकडे त्यांना आकाश नव्हते. नंबर वनशिवाय त्यांना काही ध्येय नव्हते, नंबर वनशिवाय त्यांना काही ध्येय नव्हते. स्पर्धेच्या या शहरात तो मागे पडला. या शहराचा प्रचंड वेग त्याला नाही मानवला. या शहराचा प्रचंड वेग त्याला नाही मानवला. विवर्स ही कविता आहे स्पर्धा या नावाने. आणि खरंच आजकालच्या जगामध्ये इतकी स्पर्धा आहे, मुलं जन्माला आली नाही तर त्यांनी लगेचच ABCD बोलावी, त्यांनी राईम्स बोलावेत, छान छान गाणी बोलावीत, हा प्रत्येक आईवडिलांचा अट्टाहास. कशासाठी? थोडं त्यांना मोठं होऊ द्यात, खेळू द्यात, बागडू द्यात. शाळेतच जायचं आहे त्यांना, शिकायचंच आहे त्यांना, आणि त्यांना हवं ते करू द्यात. प्रत्येक मुलांमध्ये काही ना काही गुण असतात, काही ना काही क्रिएटिव्हिटी लपलेले असतात. त्यांचा शोध घ्या आणि त्यांना जास्तीत जास्त क्रिएटिव्ह बनवा.
तर चला आपण दुसरी एक कविता बघूयात. आपल्या पुढच्या कवितेचं नाव आहे माणुसकी. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय. व्यवहाराच्या वृक्ष वाळवंटात, व्यवहाराच्या वृक्ष वाळवंटात मी आपुलकीचा झरा शोधतोय. मी आपुलकीचा झरा शोधतोय. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय. व्यवहाराच्या वृक्ष वाळवंटात मी आपुलकीचा झरा शोधतोय. मी आपुलकीचा झरा शोधतोय. 1 BHKच्या बंद कप्प्यात, 1 BHKच्या बंद कप्प्यात फेसबुकवर आम्ही शेजाऱ्यांशी संवाद साधतो. खरंच आहे हे. 1 BHKच्या बंद कप्प्यात, 1 BHKच्या बंद कप्प्यात फेसबुकवर आम्ही शेजाऱ्यांशी संवाद साधतो. त्यांच्या म्हणण्याला मनसोक्त, त्यांच्या म्हणण्याला मनसोक्त दाद देण्याऐवजी आम्ही फेसबुकवरच लाईक करतो. त्यांच्या म्हणण्याला दाद देण्याऐवजी आम्ही फेसबुकवरच लाईक करतो. ही आहे माणुसकी. गर्दीच्या या शहरात मी म्हणजे आपण सगळेच आलो त्याच्यामध्ये. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय. शोधतायत ना आजकाल सगळ्यांच्याच हातामध्ये फोन. फोनवरच कमेंट करायचे, लाईक करायचे, छान बोलायचं. म्हणजेच माणसामध्ये जाऊन बोलणं कमी झालं आहे. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय. व्यवहाराच्या वृक्ष वाळवंटात, व्यवहाराच्या वृक्ष वाळवंटात मी आपुलकीचा झरा शोधतोय. मी आपुलकीचा झरा शोधतोय. 1 BHKच्या बंद कप्प्यात, कारण आजकाल शहरामध्ये मुलं देखील असे जनावरं कोंडल्यासारखे बंद असतात आणि जेव्हा कधी त्यांना बाहेर नेलं जातं, गार्डनमध्ये, पार्कमध्ये किंवा कधी गावी नेलं जातं, तर ते इतके मनसोक्त पळत सुटतात की त्यांना परत त्या बंद खोलीत नको असतं. मोठ्यांचं देखील तसंच झालं आहे.
1 BHKमध्ये राहायचं, सकाळी उठून कामावर जायचं, संध्याकाळी आलं की जेवायचं, फोनमध्ये डोकवत बसायचं, सकाळी उठलं की पुन्हा कामावर पळायचं, ट्रेनची धावपळ, ऑफिसमध्ये धावपळ करत जायचं, काम करायचं, काम करून दमतात सगळे, घरी यायचं, जेवायचं आणि पुन्हा तेच रुटीन. म्हणजेच 1 BHKच्या बंद कप्प्यात फेसबुकवरच सगळेजण, खूप मित्र नातेवाईक असतात, शेजाऱ्यांना देखील त्यांच्याबरोबर देखील संवाद साधता येत नाही. सर्वांवरच बोलणं हे मोबाईलद्वारेच झालेलं आहे. मोबाईलमध्येच मॅसेज करायचा, त्याच्यामध्येच चांगल्या गोष्टींना लाईक करायचं, संवाद हा कमी होत चालला आहे. 1 BHKच्या बंद कप्प्यात फेसबुकवर आम्ही शेजाऱ्यांशी संवाद साधतो. 1 BHKच्या बंद कप्प्यात फेसबुकवर आम्ही शेजाऱ्यांशी संवाद साधतो. त्यांच्या म्हणण्याला मनसोक्त दाद देण्याऐवजी समोरासमोर मनसोक्त बोलणं आणि फेसबुकवरच लाईक करणं याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे. म्हणजेच आजकालचं लाईफ हे कृत्रिम बनत चाललेलं आहे, संवाद कमी होत चाललेला आहे. गर्दी तर खूप आहे, पण तरी देखील या सगळ्या गर्दीत मनुष्य प्राणी एकटा होत चालला आहे. हीच तर उरलेली आहे आजकालची माणुसकी. म्हणूनच आपल्या कवितेचं नाव आहे माणुसकी. गर्दीच्या या शहरात मी माणुसकी शोधतोय, व्यवहाराच्या वृक्ष वाळवंटात मी आपुलकीचा झरा शोधतोय, मी आपुलकीचा झरा शोधतोय. 1 BHKच्या बंद कप्प्यात फेसबुकवर आम्ही शेजाऱ्यांशी संवाद साधतो. त्यांच्या म्हणण्याला मनसोक्त दाद देण्याऐवजी आम्ही फेसबुकवरच लाईक करतो. तर मंडळी, कशा वाटल्या आजच्या कविता? आणि आपले छान छान fulke देखील तयार झालेले आहेत. आज रेसिपी सांगायच्या ऐवजी मी तुम्हाला काही कविताच बोलून दाखवल्या. तर आजच्या हे fulke तुम्हाला कसे वाटले? छान असं पीठ मळून घेतलं, मस्त छोट्या छोट्या चपात्या लाटून घेतल्या, उंडा न करता, तेल देखील त्याला लावलेलं नाही. गोल गोल असा उंडा करून जेवढ्या आकाराचा आपल्याला चपाती फुलका हवा आहे, याला तुम्ही roti देखील बोलू शकता, fulke बोलू शकता, कारण अशा लाटलेल्या चपात्या एकदम मस्त टम्म अशा फुगतात, म्हणून आपण याला fulke नाव दिलेलं आहे. रोटीपेक्षा देखील मस्त अशा सॉफ्ट राहतात, दिवसभर सॉफ्ट राहतात, डब्यामध्ये देखील तुम्ही देऊ शकता. हे पहा, मस्त अशी जाळावरती अशी टम्म फुगलेली आहे. पण शक्यतो छोटीच लाटायची, जेवढा आपला गॅसचा सरफेस असतो ना तेवढी लाटली की ती मस्त फुगते. थोडी मोठी झाली तर मग ती थोडी इकडे तिकडे सरकून शेकून घ्यायला लागते. त्याच्यापेक्षा आपली एक छोटी ताटली असते तेवढीच ही चपाती लाटून घ्यायची. तेल लावायची गरज नाही, न तेल लावताच गोल गोल उंडा करून घ्यायचा, मस्त लाटून घ्यायचा, छान असा दोन वेळा शेकून घ्यायचा आणि तिसऱ्यांदा जाळावरती ठेवून मस्त असा टमटमीत गुबगुबीत आपला फुलका तयार होतो. तेल देखील कमी लागते आणि तसेही शरीराला तेलाची जास्त आवश्यकता नाही आहे, हवं तेवढंच खावं, म्हणून बिना तेलाच्या या चपात्या, fulke, रोट्या नक्कीच एकदा करून पहा. आणि आजच्या आपल्या कविता कशा वाटल्या, आवडल्या असतील तर goldenfoodrecipesandvlogsला कळवायला मात्र विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.